एलियन किंवा परग्रहवासी हे दुसऱ्या जगाचे रहिवासी आहेत का, याबद्दल जगातील लोकांमध्ये अजूनही कुतूहल आहे. हे जीव पृथ्वीवर त्यांच्या तबकडीमधून युएफओच्या माध्यमातून जमिनीवर येतात का, असाही प्रश्न अनेकांना पडतो. दरम्यान इस्रोचे प्रमुख एस सोमनाथ यांनी सांगितले की, माझे नेहमीच असे म्हणणे आहे की एलियन हे आमच्या अवतीभोवती आहेत. ते आमच्यापेक्षा जास्त विकसित असू शकतात. आपल्या ब्रह्मांडामध्ये प्रत्येक ठिकाणी जादा विकसित जीवन निपजत आहे, असेही ते म्हणतात. याआधी हार्वर्डच्या दोन वैज्ञानिकांनी दावा केला आहे की एलियन हे नेहमीच पृथ्वीवर राहत आले असतील आणि आपल्यापासून लपून छपून ते आपला विकास करत असतील. या दोन वैज्ञानिकांनी आपल्या शोधात म्हटले आहे की आपल्याकडे ऐंशी टक्के महासागराचे नकाशे नाहीत. यामुळे या तथाकथित एलियनला पृथ्वीवर राहण्यालायक बऱ्याच जागा असू शकतात. हे आवश्यक नाही की ते दुसऱ्या जगातून इथे आले असतील, तर ते आधीपासूनच आपल्या अवतीभोवती राहत असावेत. पृथ्वीवरील प्राचीन सभ्यतेचा दाखला देत वैज्ञानिक म्हणतात की एलियन कोणत्याही अनोळखी किंवा अपरिचित सभ्यतेचा भाग असू शकतात की जे अजूनही पडद्याआड राहत असावेत. पृथ्वीवरील भूगर्भात अनेक रहस्यमयी वस्तू आहेत. अशी शक्यता आहे की जमिनीच्या शेकडो मैल आत आणखी एक प्रजाती राहत असावी जी आपल्या मानवी जीवनाशी मिळतीजुळती असू शकेल. यामध्ये ज्वालामुखीच्या आत, समुद्रातील अत्यंत खोल पाण्याच्या खाली, चंद्राच्या अंधाऱ्या जागेत मोठ्या काळापासून ते राहत असावेत. चंद्राच्या अंधाऱ्या जागेचा किंवा परिसराचा अजूनही सखोल अभ्यास होऊ शकलेला नाही. या ठिकाणी त्यांचा शोध घेतला जाऊ शकतो. रॉयल एस्ट्रॉनॉमिकल सोसायटीच्या मासिकेत म्हटले आहे की खगोलशास्त्रज्ञांनी काही तारे शोधले आहेत. ज्यामधून रहस्यमय ऊर्जेची माहिती मिळत आहे. काही तारे असे आहेत की जे एखाद्या मोठ्या पॉवर प्लांट एलियनच्या गोतावळ्याभोवती अडकून पडले आहेत. आणि हा या गोष्टीचा पुरावा असू शकतो की हे एलियन पॉवर प्लांटचा वापर करून ताऱ्यांपासून ऊर्जा मिळवत असावेत.